महिनाभरापूर्वी अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला प्रति क्विंटल नऊ ते दहा हजार रुपये भाव होते. किमान तेच भाव तुरीला कायम राहतील आणि सोयाबीन तसेच कपाशीमध्ये झालेल्या नुकसानाची भरपाई काही प्रमाणात भरून निघेल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती. मात्र या अपेक्षाचा सुद्धा भंग झाला आहे. यावर काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी प्रतिक्रिया दिली. हे सरकार भांडवलशाहीचं सरकार आहे. यांना शेतकऱ्यांशी काही देणे घेणे नाही. आमचे सरकार होते त्यावेळेस बारा हजाराच्या वर तुरीला भाव होते. सोयाबीन कपाशीला तुरीला भाव नाही. हे सरकार कुणाचं भलं करतं? हे सरकार फक्त भांडवलशाहीचं सरकार आहे. त्यांना शेतकऱ्याचे मरण समजते, असा घणाघात यशोमतीताई ठाकूर यांनी यावेळी केला. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
त्या वेळी जे आहे बारा हजारपर्यंत भाव होते, आत्ता मात्र सात हजार रुपये भाव आहे. आता शेतकऱ्यांची तूर जी आहे बाजारपेठेत येणार आहे.
आता हे भांडवलशाहीचं सरकार आहे, यांना शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही आहे. आमचं ज्या वेळेला सरकार होतं त्यावेळेला बारा हजाराच्या वर तुरीला भाव होते आणि आज तूर निघते आहे तर सात हजारामध्ये शेतकऱ्याला विकावी लागते. मग हे सरकार भलं कोणाचं करत आहे? सोयाबीनला भाव देत नाही आहे, कपाशीला नाही आहे, आज तर तुरीला पण भाव नाही आहे. हे भांडवलशाहीचं सरकार आहे, यांना शेतकऱ्याचं मरणच समजतं, दुसरं काही समजत नाही.